किंवा गायश्री. गायश्री कसं वाटेल नाव? हा, श्री.
गायश्री श्री.
काही हा श्री.
काही या गायश्री.
गायश्री. काय विकिशा काहीतरी केलं होतं, विकिपीडिया वाटायचं एकदम मध्येच असं काहीतरी. कशा करता?
जेवण करणाऱ्या ज्या मावशी आहेत त्यांना मी लगेच फोन करून, ऐका ना मावशी, आज जरा हे बनवा ना, असं म्हणून सांगत.
आमचा उपेंद्र लिमये अप्रतिम स्वयंपाक. आता मला माहित नाही कारण आता उप्याची बायको मुलं सगळीकडे. अं, लोकेश गुप्ते क- खतरनाक चिकनचे डिशेस तो करतो.
मला आई तुझ्या हातचा आंबट वरण भात खायचा आहे, किंवा मग तू आता हेच करून ठेव, तू फिश फ्राय कर आणि त्याच्याबरोबर.
अच्छा, जो
हा हा तर मला असं वाटतं आदल्या दिवशी दादा.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, Hashtag Tadev lagnam हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय. मला खरं तर सुरुवातीला तुम्हाला हेच विचारायचं आहे, नावच इतकं छान आहे, इम्प्रॉम्प्टू आहे, असं छान वाटतंय. काहीतरी मस्तच घडणार आहे हे पोस्टर बघूनच कळतंय. पॉपअप होणारं पोस्टर आहे. नेमकं हे नाव कुठून सुचलं आणि हेच नाव का ठेवावं असं वाटलं? Director sir.
अ, हेच नाव ठेवावंसं वाटलं कारण अ, अ, जो योग आहे ना या सिनेमात जुळून येणारा, तो योग म्हणजे तदेव लग्नम हा आहे. अ, नावावरून असं फार वेळा वाटतं की लग्नाविषयीचा हा सिनेमा आहे, तर हो निश्चित लग्न हा त्यातला एक भाग आहे किंवा लग्नाची चर्चा, लग्नाविषयी गप्पा, लग्नाविषयी बोलणं हा त्यातला एक भाग आहे. पण अशा दोन वेगळ्या पात्रांनी एकत्र येणं अ, म्हणजे तदेव लग्नम आहे. कारण तदेव लग्नम याचा भावार्थ असा आहे, तोच तेच हे एकत्र येणं, तो त्याचा भावार्थ आहे. सो हे नाव सुचण्यामागे त्यांचं एकत्र येणं, त्यांचं एकत्र अ, तो योग जुळून येणं हा विचार होता. आणि हॅशटॅग त्याच्यामध्ये ॲड होण्यामागचं कारण असं की ते खूप अ, आजच्या अ, पिढीचं आहे आणि कुठलीही गोष्ट हॅशटॅगनी केली की ती त्या त्या व्यक्तीपर्यंत, त्या त्या गोष्टीपर्यंत ती पोचते. अ, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
म्हणून नेमकं हॅशटॅग त्यासाठी ॲड झाले. पण हल्ली ना अ, अनेक नावांचं असं अर्ध-अर्ध करून जोडप्यांची नावं ते करणं किंवा प्री वेडिंग शूट्स असणं, असं वेडिंगच्या दरम्यान हल्ली खूप ट्रेंडिंग झालेत या गोष्टी. खरं तर तुम्ही अ, जुन्या जनरेशनचे आहात. त्यावेळेला इतक्या अशा गोष्टी नव्हत्या. म्हणजे जे काय असायचं ते लग्नात थोडेफार फोटो असायचे, अशा गोष्टी असायच्या. आता तुम्ही या गोष्टींकडे कसं बघताय नेमकं?
तू जो जोडलेले नाव मी आता विचार करायला लागलोय की अथत्री की किंवा गायश्री.
मी पण अथत्री आणि गायश्री. <laughs> माझ्या डोक्यात पण हेच चालू होतं.
ते घेताना बोबडी वय म्हणजे अथत्री म्हणजे <laughs> किंवा गायश्री.
अथत्री.
गायश्री कसं वाटेल नाव? हा, श्री.
गायश्री श्री.
काही हा श्री.
काही या गायश्री.
गायश्री.
मला असं वाटतं की हे ठीक आहे, कुठल्या तरी गोष्टी ट्रेंड केल्या असतील, पण आपली नावं काय वाईट आहेत, जी त्यांची आहेत ती नावं, किंवा कोणाची जी खरी नावं आहेत ती काय वाईट आहेत.
डोक्यात चालू होत्या.
आणि ती काही असू देत की त्यांच्या आईवडिलांनी किंवा नातेवाईकांनी खूप प्रेमाने ठेवलेली नाव आहेत की, अं, त्याला काहीतरी असं तोडून मोडून एकत्र करून काहीतरी भलतंच. आमच्या एका सिरियलचं काहीतरी विक काय काय विकिशा काहीतरी केलं होतं, विकिपीडिया वाटायचं एकदम मध्येच असं काहीतरी, कशा करता आहेत ती उत्तम नावं. त्यामुळे गायत्री नाव चांगलं आहे, अथश्री नाव चांगलं आहे. आणि ते ट्रेंड मला असं वाटतं की ते कोणाच्या तरी फायद्यासाठी केलेले ट्रेंड असतात आणि कमर्शियलच असतात ते सगळ्या गोष्टी. त्याच्यात माणसांनी भरडलं जाण्याची काही आवश्यकता नाही आहे.
बरं, कॅफेमध्ये बराचसा सिनेमा शूट झाला असं तुम्ही बोलताय की आणि त्यात तुम्हाला खायच्या गोष्टी खूप ऑफर होत होत्या. आता असं झालंय का, म्हणजे तुम्ही दोघं आता म्हणाल की आम्ही फूडी खूप आहोत. तर असं झालं की घरी जाऊन ईट- एखादी डिश आपण ट्राय करूया, सलाद वगैरे किंवा एखादं मॉकटेल खूप आवडलंय, ट्राय करूया, असं झालंय?
घरी जाऊन एखादी डिश ट्राय करूया म्हणून तू सॅलड म्हणालीस?
<chuckles>
<laughs> नाही, असं नसतं. अ, हां, म्हणजे असं हो असं होतं, असं बरेचदा होतं.
कांदा
माझं तर खूप वेळा होतं, की मला असं शूट करता-करता एखादी गोष्ट अशी अचानक अ, सीनमध्ये रेफरन्स येतो किंवा कोणीतरी बोलण्या-बोलण्यामध्ये तो रेफरन्स येतो आणि मग अ, माझ्या जेवण करणाऱ्या ज्या मावशी आहेत त्यांना मी लगेच फोन करून, "ऐका ना मावशी, आज जरा हे बनवा ना," असं म्हणून सांगत असते. त्यामुळे हो, असं माझं तर खूप वेळा होतं.
सोबत तुम्ही?
हॉटेलमधले डिश घरी नाहीच बनवू शकत, ते हॉटेलमध्येच बनतात, म्हणून आपण तिकडे जाऊन खातो. एवढे कष्ट कोण घरी घेणार? म्हणजे ते सगळं आणा, ते करा, ते भांडी करा, ते सगळं, एवढा वेळ घालवा, त्याच्यापेक्षा तिथे वीस मिनिटात येते ना ऑर्डर, ते काय पैसे त्याचे तिथे द्या, खा. घरी जे बनतं तेच घरी बनलं पाहिजे. आणि, अं, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपली, आपली म-, आई असेल, आपली आजी असेल, आपली बायको बहीण असेल, आणि कितीतरी पुरुष मंडळी सुद्धा काय विलक्षण स्वयंपाक करतात. त्यांच्या हाताला जी चव आहे, मुळात आधी त्यांना स्वयंपाकाची आवड असते म्हणून त्यांच्या हाताला चव असते. बळजबरीने जो स्वयंपाक करतो त्याच्या हाताला चव कधी येत नाही. ज्याला प्रेम असतं ना बनवण्यात एखादा पदार्थ, त्याच्या हाताला चव येतेच येते.
खाऊ घालणं.
आणि त्याने काहीही बनवलं ना, अगदी सोपा पदार्थ बनवला तरी सुद्धा तो प्रचंड चविष्ट असतो.
इतकं असं मन भरून कौतुक करताय, हे कोणाचं कौतुक आहे का? म्हणजे कोणाच्या हातचं खूपच जास्त एखाद्याचं नाव घ्यायला
मा-, नाही खूप, अरे आमच्या, अ, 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 मिलिंद, आमचा पाठक ऍक्टर, अप्रतिम मिलिंद स्वयंपाक करतो.
ओके, हां.
किंवा आमचा उपेंद्र लिमये अप्रतिम स्वयंपाक. आता मला माहित नाही कारण आता उप्याची बायको मुलं सगळे इकडे आलेत, पण आम्ही जेव्हा एकत्र राहायचो, अ, लोकेश गुप्ते क-, खतरनाक, अ, चिकनचे डिशेस तो करतो. किंवा लोकेशचे वडील, कारण मी पहिल्यांदा आलो मुंबईत तेव्हा आम्ही एकत्र राहायचो, त्याचे वडील मध्ये मध्ये यायचे आणि त्याचे वडील जे करायचे रस्सा आणि अफलातून, म्हणजे अजूनही ती चव जिभेवरती आहे. किंवा माझी आई, प्रत्येकाची आई, माझी आई कशाला, ते प्रत्येकाची आई आजी जे करते ते फार सुंदर असतं. म्हणजे त्याला प्रत्यक्ष परमेश्वर त्यांच्या हातामध्ये उतरलेला असतो.
तुझं पण असं आहे का, की कोणाच्या हातचं स्पेशली खायला गेली आहेस तिकडे, की आता तू सांगितलंस, की तू तुझ्या काकूंना सांगतेस, की असं बनवा करून. असं कोणाला सांगितलंयस, इन्सिस्ट केलंयस, की मला हे हवंय आता क्रेव्हिंग होतीये?
हो, मी सुरुवातीला जेव्हा नवीन-नवीन काम सुरू केलं होतं आणि मी अशी अ, सुट्टी मिळाल्यावर डोंबिवलीला जायचं असायचं मला, तेव्हा मी प्रत्येक वेळी जाताना फर्माईश करायचे काहीतरी आणि बरेचदा ती फर्माईश रात्री दहाला वगैरे करायचे, की काहीच नाही तर मला आई तुझ्या हातचा आंबट वरण भात खायचा आहे किंवा मग तू आता हेच करून ठेव, तू फिश फ्राय कर आणि त्याच्याबरोबर असं कर. आणि ते सगळं बाब आई-बाबा म्हणजे मी घरी ड- बुरेगावपासून, मढपासून डोंबिवलीला पोहोचेपर्यंत ते सगळं माझ्या समोर असायचं रात्री बाराला असं तयार छान.
किती गोड.
त्यामुळे हो. <laughs>
येस, नक्कीच. आता डिरेक्टर सर असे विचारात गेलेत, पण असं यांनी कधी अशा फर्माईश केल्यात का कॅफेमध्ये आता मस्तपैकी शूट झालंय, तर यांनी अशा कधी फर्माईश?
याच्याकडे नाही, आम्ही डायरेक्ट हॉटेल.
माझ्यापर्यंत त्या कधीच नाही आल्या. त्यांनी डायरेक्ट आणि अ, हे चेहरे इतके वेल नोन आहेत ना सगळे, त्यामुळे सगळी लोक त्यांना
नाही, नाही.
तर ती छान ओळखायची त्यांना, त्यामुळे ते स्वतःहूनच त्यांचा पाहुणचार करायचे. आणि अ, आम्ही बघायचो, अरे हे कसं काय मॅनेज केलं ह्यांनी, आणि मग मला कळायचं की ते त्यांचं त्यांचं सूत जुळलंय सगळं. सो मजा केली आहे त्यांनी.
मजा केली. तशीच अ, मला एक तुमचा खरंच तो धाडसी निर्णय आहे, की नाट्यगृहात चित्रपट रिलीज करायचा. पण त्याचबरोबर अ, स्क्रीनवरती सुद्धा म्हणजे चित अ, चित्रपट थिएटर्समध्ये सुद्धा अ, अवेलेबल होणार आहे का? अ, आणि एक अशी गोष्ट की यात व्यावसायिक गणितं कशी जपली जाणार किंवा व्यावसायिक गणितं कशी बघितली जाणार आहेत जर नाट्यगृहात चित्रपट रिलीज होतोय तर?
चित्रपटगृहांमध्ये तर प्रामुख्याने होणार, कारण ती बनवलीच चित्रपट दाखवण्यासाठी आहेत. त्यामुळे तो तर पहिला आणि प्रमुख व्यवसाय किंवा प्रमुख भाग आहे. नाट्यगृह हा ॲडिशनल भाग आहे, अतिरिक्त एक तुम्हाला मिळाली एक गोष्ट की जिथे ती जिथेही तुम्ही चित्रपट दाखवू शकता. आणि पूर्वीची नाट्यगृह जी जुनी किंवा पूर्वीची सिनेमागृह सिंगल स्क्रीन, की जे अनेक चित्रपटगृह त्याच्यातली सुरुवातीला नाट्यगृहच होती, जी कन्वर्ट झाली सिनेमागृहांमध्ये आणि जी आता बंद झाली. त्यामुळे असं काही नाटक आणि चित्रपट पहिल्यापासून कधीच असं वेगळं नव्हतं. आता नाट्यगृहांचा वापर जेव्हा होत नाही तेव्हा ती तशीच पडून असतात, त्याचा मेंटेनन्स होत नाही. तिकडे नाटकाचे प्रयोग झाले तर ती एखादी जागा जेव्हा वापरतो तेव्हा त्याचा मेंटेनन्स होतो ना. ज्याच्यासाठी ती केली जागा त्याच्यासाठी त्याचा वापर व्हायला पाहिजे. नाट्यगृह बांधलेत नाटकासाठी, मग तिथे नाटकं व्हायला पाहिजेत. तर ती जर नाही होत आहेत तर मग चित्रपट झाले तर त्यानिमित्ताने प्रेक्षक येईल का? मग प्रेक्षक आला तर त्याचा मेंटेनन्स होईल, काही लोकांना रोजगार मिळेल, तिथे कॅन्टीनवाला असेल, साफसफाई करणारे लोक असतील, पार्किंगवाला असेल, ज्यांचं थिएटर आहे ते कॉर्पोरेशन असेल किंवा खाजगी असेल, जे काय असेल, तर त्यांना त्याच्यातनं मेंटेनन्स त्यांचा निघेल. कारण ते नाट्यगृह चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. तुम्हाला ए सी लागतो, पंखा लागतो, वीज लागते.
तर या सगळ्या गोष्टींचा खर्च त्याच्यातनं निघू शकेल आणि चित्रपट चालल्यामुळे निर्मात्यालाही पैसा मिळेल की. तर त्याचं तिकीट काही मल्टिप्लेक्स सारखं इतकं महाग असणार नाही. ते सर्वसामान्य लोकांना परवडेल अशाच रेटमध्ये असेल तर लोकं जास्तीत जास्त चित्रपटाला येतील. आणि मला असं वाटतं की नाट्यगृहांमध्ये लावायचं असेल तर प्रेक्षक संख्या वाढवण्याच्या दृष्टीने त्याचा रेट असावा. त्याचं तिकीट दर असं असावं जे कुठल्याही माणसाला परवडू शकेल आणि ते जर परवडलं तर तो सातत्याने येईल. म्हणजे खूप वेळा असं होतं की मला चित्रपट आवडतो, पण आता परत जायचं तर परत इतके हजार रुपये खर्च करायचे. त्याच्यापेक्षा नाट्यगृहात जर सिनेमा लागला, तो जर त्याला आवडला तर तो परत येऊ शकेल असं तिकीट दर त्याचा असला पाहिजे आणि ते अगदी सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसांसाठी ते असलं पाहिजे.
अ, पुढचा हाच प्रश्न होता की पुण्यातच निव्वळ हा प्रयोग राबवला जाणार आहे का, की महाराष्ट्रभर?
नाही, पुण्यापासून सुरुवात होते असं आपण म्हणूया. महाराष्ट्रात सगळीकडे राबवला जाईल, पण त्याच्यासाठी तो प्रयोग आता प्रयोग आहे म्हटल्यानंतर तो कसा होतोय, त्याच्यासाठी काही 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 गोष्टींची कमतरता जाणवेल, ती कमतरता नेमकी काय आहे, मग ती दूर केली पाहिजे. मग ज्याच्यासाठी चित्रपट दाखवण्यासाठी अजून काही गोष्टी आहेत ज्या तिथे आवश्यक आहेत, ज्या सुधारणा करायच्या लागतील नाट्यगृहांमध्ये, त्या करता येतील. तर हा एक प्रयोग स्वरूपात आहे. तो जर यशस्वी झाला तर ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नाट्यगृहांमध्ये हा प्रयोग राबवला जाईल.
आणि त्याच निमित्ताने नाट्यगृहांमध्ये चित्रपट बघण्याची एक वेगळी पर्वणी प्रेक्षकांना देखील बघायला मिळेल. धन्यवाद तुम्हाला आणि तुमच्या या चित्रपटाला खूप यश मिळो हीच अ, सगळ्यां तुम्हाला <laughs> शुभेच्छा. Thank you.
Thank you. Thank.